जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 24 जानेवारी 2019चे कापसाचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. अमरावती आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5525, सरासरी 5363. भोकरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2051ची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400, कमीत कमी 5200. परतूरचे बाजारभाव पाहूया. आवक आहे 1292 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5100, जास्तीत जास्त 5500, सरासरी 5350. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 683 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 4975, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5320. राजुराचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3777, बाजारभाव आहेत कमीत कमी 5100, जास्तीत जास्त 5425, सरासरी 5380. उमरखेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 390 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5150, जास्तीत जास्त 5250, सरासरी 5200. जालन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 365 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5296, जास्तीत जास्त 5350, सरासरी 5350. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1800 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5150, जास्तीत जास्त 5565, सरासरी 5535. मनवतचे बाजारभाव, आवक आहे 3000 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5251, जास्तीत जास्त 5550, सरासरी 5521. काटोलचे बाजारभाव, आवक आहे 698 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5400, सरासरी 5250. हिंगणघाटचे बाजारभाव, आवक आहे 10,000 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5520, सरासरी 5350. किल्ले धारूर, आवक आहे 2503 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5350, जास्तीत जास्त 5607, सरासरी 5550. मारेगावचे बाजारभाव, आवक आहे 511 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5450, सरासरी 5350. पुलगावचे बाजारभाव, आवक आहे 3900 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5541, सरासरी 5460. जालना. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.